नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी आणि माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, दिवाळीचा होळी जो हा सण आहे तर आपण हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. तर तो पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण सण साजरा करतो तेव्हा पूर्ववत ज्या आपल्या गौरी चाकोली याचा मान दिवाळीला पुरणपोळीसारखाच आहे, त्याहीपेक्षा किंबहुना अधिक असावा. आणि त्या दृष्टिकोनातून मी आज तुम्हाला तो जो विषय मागं पडलेला आहे तर त्याला नाविन्य प्राप्त आणि आपल्या चॅनलचं ज्याप्रमाणे एक घोषवाक्य आहे की टेन्शन लेने का नहीं और टेन्शन देने का भी नहीं. अगदी पाच मिनिटामध्ये तुम्ही कोणाचंही सहकार्य न घेता, पूर्वी कसं आहे चाकोली जेव्हा बनवायची तेव्हा दुसऱ्यांना सोबत घ्यावं लागत होतं, त्यांचा हात आपल्याला दाखवावा लागत होता, त्या बोटं लावून त्याच्यावर आपल्याला चाकोली करावी लागत होती. परंतु मी जे हे ओन क्रिएशन तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे तर त्या ओन क्रिएशनमध्ये मी तुम्हाला कोणाचीच आवश्यकता तुम्हाला पडणार नाही. एवढंच काय, पण वेगवेगळ्या प्रकारच्या चाकोलीचे आकार जेव्हा दिवाळीच्या फराळामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या त्याला काय म्हणतो आपण करंज्या चकल्या बनवतो, अगदी त्या साच्यामध्ये सुद्धा आपण दिवाळीचे त्या फराळाच्या साच्यामध्ये सुद्धा आपण चाकोली बनवू शकतो. तर त्यासाठी लागणारी साहित्य म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला जो भाग दुर्मिळ आहे तो म्हणजे हे शेण, ज्याला हिंदीमध्ये आपण गोबर म्हणतो. त्याप्रमाणे त्याच्या त्यानंतर दुसरं महत्त्वाची गोष्ट आणि ते म्हणजे ही राख. जाळलेल्या कोळशांपासून लाकडांपासून ही जी राख असते तर ही राख कशासाठी असते तर ज्या या शेणामध्ये जो ओलावा असतो तो ओलावा पिऊन घेऊन तो कोरडा व्हावा आणि चाकोली ही सहज निघावी. तुम्ही म्हणसाल की मग आता आमच्या घरी राख नाही, तर कोणत्याही प्रकारचं साधं पावडर घेऊन तुम्ही ही चाकोली करू शकता. परंतु आपण त्या अगोदर सर्वप्रथम काय करू तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला आवश्यक आहे तर बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला वेगवेगळ्या पाच दहा पंधरा रुपयापर्यंतची ही अशा प्रकारची साहित्य किंवा प्लॅस्टिकच्या असे चौक त्रिकोणी आकाराची तुम्हाला अशा प्रकारचा पानपुडा वगैरे बाजारामध्ये किंवा वाहनामध्ये सुद्धा कधीही विकत मिळतो आहे. तर ते आणल्याच्यानंतर तुम्ही काय करायचं आहे त्याला मी सांगतो त्याप्रमाणे या पानपुड्याला किंवा काय ते प्लॅस्टिकचं त्रिकोणी आकाराचा जर असेल तर त्याला काय करायचं, अशा प्रकारचं कटर आणून त्या कटरने त्याला कापावं, काप द्यावा, दुसऱ्याही साईडचा काप द्यावा. अशा प्रकारे हा तुकडा एक साईड झाला. त्यानंतर दुसऱ्या प्रकारे काप द्यावा.
काप यासाठी की चाकोलीच्या मधामध्ये जर तुम्हाला जर या प्रकारचा जर पानपुडा किंवा बॉक्स जर मिळत असेल की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आतमध्ये अशा प्रकारचा प्लेट वगैरे किंवा खाचे नसेल, सिंपल जर असेल तर अधिक चांगला. तर हे बघा अशा प्रकारे हा तयार होईल, याचा आपण यूज करू शकतो. अशा प्रकारे जर पेनाचं टोकन म्हणा किंवा एखादा काही असं प्लॅस्टिकचा जर आपण याच्यामध्ये जर फिट केलं तर तुम्हाला हे अशा प्रकारचं ह्या साहित्य इथं तयार होईल. हा साचा तयार झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर हा जो मोठा भाग आहे या भागामध्ये कृपया तुम्ही हे जे शेण आहे तर हे टाकू नये. तर तुम्हाला यूज कोणत्या भागाचा करावा लागणार आहे, याला फिरवून या भागाचा तुम्हाला यूज करावा लागेल. तुम्ही जर चुकीनं जर यामध्ये जर तुम्ही जर शेण जर टाकलं तर तुमची चाकोली ही पूर्ण निघणार नाही, यामध्येच फसून राहील. तुम्ही त्यामध्ये कितीही प्रकारची राख किंवा पावडर जरी टाकाल तर. तर समजलं मित्रांनो, तर काय करायचं आपल्याला, तर हा जो बॉक्स आहे याचा जो झाकण आहे त्या झाकणामध्ये आपल्याला राख किंवा पावडर असं आपल्याला टाकावं लागेल. हे कशासाठी, तर ती चाकोली ही व्यवस्थितरित्या सहजरित्या निघण्यासाठी म्हणून. तर आपण काय करू, हे जे शेण आहे तर यालाही थोडंसं एकजीव करण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. माती आणि शेण यामध्ये खूप फरक असतो. मातीमध्ये तुम्हाला चिकनावा दिसतोय, त्यात एकजीवपणा असतो, परंतु शेणामध्ये तुम्हाला एकजीव होण्यासाठी मात्र तुम्हाला अशा प्रकारचं त्याला थोडंसं हे करावंच लागेल, चुरावंच लागेल. तर आता तुम्ही जेव्हा दुसऱ्या हाताचा तुम्ही अजिबातही यूज करू शकत नाही किंवा नसला तरी चालेल, परंतु पूर्वी जेव्हा आम्ही स्पर्धा करायचो त्यावेळेस दोघं दोघं तिघं तिघं जणं मिळून चाकोलीचा हात, लहान बाळ जर तुमच्या घरी असेल तर लहान बाळाचा हात घेऊन आम्ही चाकोली करायचो. तर अशा प्रकारे हे शेण आहे आणि याला काय केलेलं आहे आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे जेवढं तुम्ही एकजीव होईल तर याला याला जर आपण असं व्यवस्थितरित्या बाहेर जरी निघालं तरी चालते, कारण की जेव्हा आपण याला जेव्हा काय म्हणते ना त्याला याला ज्यावेळेस आपण वरून हे झाकण आपण लावू तर त्यावेळेस मात्र काय होईल, तर त्यावेळेस आपण याला असा ही आपली चाकोली इथे तयार झाली. आणि हे जे बघा चाकोली, तर हिला असं व्यवस्थित केलं की आपली ही चाकोली इथे तयार झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, अतिशय व्यवस्थितरित्या अशा सर्व प्रकारच्या चाकोल्या आपण याच्यामध्ये बनवू शकतो. आणखीन आपण एखादी बनवून पाहू, जेणेकरून तुम्हाला ही समजायला अतिशय सोपं जाईल. तर अशा प्रकारे शेण घ्यावे, त्याला एकजीव आणण्याचा प्रयत्न करा.
ओलं जर असेल तर राख मिसळा, राख नसेल तर तुमच्याजवळ जे कोणतं पावडर असेल तर त्या पावडरला घेऊन तुम्ही काय करायचं आहे, या शेणाला एकजीव आणण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची चाकोली जी आहे तर ती सहज निघावी. याला याच्यामध्ये आपण आता अशा प्रकारे टाकतो आहे. आणि हे बघा, इतक्या फास्टमध्ये तुम्ही फटकन झाली की तुमची चाकोली ही तयार होते आहे. बघून घ्या, अतिशय व्यवस्थितरित्या हे जे काठ वगैरे आहे तर हे बारीक करून तुम्ही हे टाकायचं आहे, काढून टाका. अजून आपण तुम्ही म्हणसाल त्या पद्धतीने कितीही चाकोल्या आपण अतिशय सेकंदामध्ये आणि फक्त कोणाचीही मदत न घेता आपण आपण एकाच हातामध्ये आपण हे बनवू शकतो. हं? फक्त काय करायचं, झाकणामध्ये हे जे आपण साचा बनवलेला आहे तर याच्या झाकणामध्ये कृपया, या मोठ्या बॉक्समध्ये कृपया शेण टाकू नये. आणि तुम्हाला जर हा जर साचा पाहिजे असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा, तुम्हाला मोफत हा साचा मी देऊन देण्याचा प्रयत्न करेल. हे बघा, फास्टमध्ये तुम्ही स्वतः केवळ एकच जण म्हणून तुम्ही काय करू शकता, चाकोल्या अशा मोठ्या प्रमाणात बनवू शकता. हा जो भाग आहे तो काटून टाकायचा आणि चाकोली जी आहे ती तुम्ही काढायची. बघा, अशा प्रकारच्या ह्या चाकोल्या इथं तयार झालेल्या आहे. एवढंच काय, पण आपण आम्ही लहानपणी जेव्हा आमची स्पर्धा चालायची त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चाकोल्यांचे आकार, सुपारीचा मान होळीला असतो, त्यामुळे हे बघा तुम्ही सुपारीचा सुद्धा साचा आम्ही त्यावेळेस करायचो आणि ते सुद्धा आपण इथं एक काढण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये टाकलेला आहे गोळा आणि याच्यानंतर सरळ सरळ हे काय झालेली आहे, तुमची सुपारी इथे तयार होत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आकाराच्या तुम्ही चाकोल्या इथे बनवू शकता. आता याला याला होल नसल्या कारणाने आपण एखाद्या याचा प्लॅस्टिकच्या किंवा पेन वगैरे घेऊन याला होल करून, हे कशासाठी तर अशा प्रकारची हार, हे होळी होळीमध्ये अशी हार दोन्हीही होळी होली आणि होलिका या दोघींनासुद्धा अर्पण केले जातात. नैवेद्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजेच ही आपली महाराष्ट्रीयन परंपरा, होली आणि होलिका दोघींनासुद्धा किमान तरी दोन हारा प्रत्येकानं बनवावा आणि आपली होळीची महाराष्ट्रीयन परंपरा जपावी, अशा प्रकारची मी विनंती तुम्हाला इथे करतो आहे. बघा, लहान मुलाच्या हातचा साचा आपण का पूर्वी काढायचो तर ते सुद्धा हा बाजारामध्ये तुम्हाला फक्त दहा रुपयाला, पाच दहा रुपयाला मिळतं आणि हे सुद्धा तुम्ही चाकोली म्हणून यूज करू शकता. बघा, त्याच्यामध्ये तुम्ही हे शेण टाकलेलं आहे आणि फक्त काय करायचं आहे, याच्यामध्ये आपण धागा किंवा हार बनवण्यासाठी म्हणून तुम्हाला होल इथं करावा लागणार आहे. तर या असा होल जर केला तर लहान मुलांच्यासुद्धा आकाराची चाकोली तुम्ही इथे करू शकता. एवढंच काय, पण आम्ही एक अडकित्ता नावाचा एक प्रकार आम्ही स्पर्धेमध्ये करत होतो, तर ते सुद्धा आपण एक ही राख यामध्ये आपण टाकलेले आहे आणि तो अडकित्त्याचा प्रकारसुद्धा आपण आणि हजारांना चाकोल्यांची संख्या आणि मोठमोठ्या हारा आम्ही लहानपणी स्पर्धेमध्ये हे करत होतो. तर त्यासाठी सुद्धा हा बघा एक आहे, असा करून टाकला. यानंतर काय करायचं आहे, ज्या प्रकारे अडकित्त्याचा त्याला आकार असतो अगदी त्या प्रकारचा अडकित्त्याचा आकार तुम्ही इथे देऊ शकता आणि याला मधामध्ये होल सुद्धा असा करायचा आहे, जेणेकरून हारीमध्ये सुद्धा आपण तो टाकू शकतो. हा करंजीचा सुद्धा साचा आहे, ज्याचा तुम्ही यूज चाकोलीसाठी करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की या हारीमध्ये सुद्धा मी तो अडकित्त्याचा प्रकार हे बघून घ्या, याच्यामध्ये इथे टाकलेला आहे, बघ निघालेला आहे अडकित्त्याचा प्रकारसुद्धा या हारीमध्ये सुद्धा असायचा. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्वांना पुनश्च एकदा की ही होळी सुख समा समाधानाची आणि महाराष्ट्रीयन परंपरेने तुम्ही या चाकोलीसारखा प्रकार नैवेद्य या होली आणि होलिकाला निश्चितच तुम्ही अर्पण करावा आणि धुलिवंदनासारखा सण जो उत्सव आहे अतिशय आनंदाने आणि विविध नवचैतन्य रंग तुमच्या जीवनामध्ये येवो, हीच या होळी सणासंबंधी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.